नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहे akkalkotला स्वामींच्या दर्शनासाठी. तर फुल फॅमिली आम्ही चाललेलो आहे. तर आम्ही आज पूर्ण ब्लॉग एक्सप्लोअर करणार आहे की अं, कसं जायचं आहे, कुठं जायचं आहे, पुण्यावरून आपण akkalkotला कसं जाऊ शकतो. तर चलो, let's go.
तर स्वारगेटवरून डायरेक्ट आपल्याला akkalkotला बस आहे, तर आपण इथून डायरेक्ट akkalkotला जाऊ शकतो.
हो.
तर आम्ही स्वारगेटवरून बस पकडली आहे. आम्ही या बसने मोहोळला जाणार आहे आणि मोहोळवरून आम्ही त्यातून फोर व्हीलर बुक केलेली आहे.
माझं बाळ आहे, माझं बाळ आहे शंभू, माझं बाळ कोण आहे? कोण आहे बाळ?
तर भिगवणच्या अगोदर बस जेवणासाठी थांबते. तर इथे बस वीस मिनिटासाठी थांबणार आहे. वीस मिनिटामध्ये आपण जेवण करू. तर आम्ही मोहोळला पोहोचलेलो आहे आणि मोहोळमध्ये आम्ही फोर व्हीलरमध्ये सगळे सामान पॅक करून आता आम्ही निघालेलो आहे akkalkotकडे. तर आम्ही akkalkotला मोहोळवरून सोलापूर आणि सोलापूरवरून akkalkotला निघणार आहे. तर आम्ही आता akkalkotच्या खूप जवळ आलेलो आहे. akkalkotमध्ये आम्ही पोहोचलेलो आहे आणि आम्ही आता इथे पार्क करत आहे गाडी. तर पार्किंगसाठी आम्हाला जागा पण भेटलेली आहे. थोडासा प्रॉब्लेम येत आहे, बट जागा भेटलेली आहे. आम्ही त्याचा पार्क करून मंदिराकडे जाणार आहे. आम्ही आतमध्ये प्रवेश केल्यानंतर इथे आम्हाला खूप सारे दुकानं पाहायला मिळत आहेत. इथे खूप साऱ्या गोष्टी आपण विकत घेऊ शकतो, जसं की स्वामींची मूर्ती आहे, अस्थिगण, गोपीचंद किंवा हातामध्ये बांधण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे धागे आहेत. म्हणजे खूप साऱ्या देवाच्या श्रद्धेमध्ये आपण दरवाजावर लावण्यासाठी ज्या गोष्टी लागतात त्या गोष्टी आहेत. जर तुम्ही पुण्यावरून akkalkotला येणार असाल तर तुम्ही प्रायव्हेट गाडीने येऊ शकता. तर पुण्यावरून सोलापूर आणि सोलापूरवरून akkalkot आहे. जर तुम्हाला पुण्या पुणेमधून जर तुम्ही ट्रेन येणार असेल तर ट्रेनची पण सुविधा आहे. तुम्ही सोलापूरपर्यंत ट्रेनने येऊ शकता. त्यानंतर प्रायव्हेट गाडी करून akkalkotला जाऊ शकता किंवा इथे एस टीची पण व्यवस्था आहे, एस टीने पण जाऊ शकता. स्वारगेटवरून डायरेक्ट एस टी आहे, तर आपण एस टीने येऊ शकतो, आपण रेल्वेने येऊ शकतो, आपण प्रायव्हेट गाडीने, प्रायव्हेट आपल्या फोर व्हीलरने पण येऊ शकतो. Shree Swami Samarth Maharaj Akkalkot ह्यांच्याबद्दल काही सांगायचं बोललो तर त्यांचा जन्म हा अठराशे सत्तावन्न साली झालेला आहे आणि प्रकट दिन हा चैत्र शुक्ल दोन आहे. त्यांचा वेश हा दिगंबरांचा अवतार आहे, दिग दिगंबर अवधूत म्हणून. कार्यकाळ त्यांचा अठराशे छप्पन्न ते अठराशे अठ्ठ्याहत्तरच्या दरम्यान आहे. संप्रदायाबद्दल बोलायचं झालं तर त्यांचा दत्त संप्रदाय आहे आणि श्री दत्तांचे चतुर्थ अवतार म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्यांची समाधी हे चैत्र वद्य तेरा अठराशे अठ्ठ्याहत्तर akkalkotमध्ये akkalkot येथे आहे. चरित्र ग्रंथाबद्दल बोलायचं झालं तर श्री स्वामी लीलामृत आणि श्री गुरु लीलामृत असे दोन त्यांचे चरित्र ग्रंथ आहेत. त्यांच्या शिष्याबद्दल बोलायचं झालं तर बाळाप्पा महाराज, चोळप्पा महाराज, आळंदीचे नरसिंह सरस्वती, रामानंद बीडकर महाराज असे त्यांचे शिष्य आहेत.
महाराजांचा प्रभाव हा विशेष संतांवरती पण होता. त्यांपैकी एक श्री साईबाबा आहेत, श्री गजानन महाराज शेवगाव आहेत, गुरु सद्गुरू हरिबाबा महाराज आहेत फलटण, शंकर महाराज आहेत. तर यांच्यावरती महाराजांचा विशेष असा प्रभाव पण होता. तर आपण बोलत बोलत मंदिरामध्ये पोहोचलेलो आहे आणि आम्ही मंदिरामध्ये पोहोचल्यानंतर तिथे आरती चालू होती. तर आरतीसाठी आमचं भाग्य आहे की आम्हाला स्वामींची आरती करण्याचा योग आला. आम्ही इथं स्वामींची आरती केली. आरतीनंतर आम्हाला पुढे सोडण्यात आलं. तर इथे पुढे जाऊन आम्ही स्वामींचं दर्शन घेतलेलं आहे. तर मी पूर्ण व्हिडिओ शूट करत आहे आणि तुम्हाला दाखवत आहे की पूर्ण स्वामी समर्थांचं मंदिर कशा प्रकारे आहे. आतमध्ये स्वामींच्या मूर्तीजवळ कॅमेराची परवानगी नाही आहे, आपण तिथे फोटो काढू शकत नाही आहे. त्यामुळे ते स्वामींचा महाराज स्वामी महाराजांचे फोटो मी घेतलेले नाही आहेत किंवा तिथे व्हिडिओ पण शूट केलेला नाही आहे. आता आपण तिथून दर्शन घेऊन ज्यावेळेस बाहेर येतो ह्या वृक्षाजवळ, तर इथे आपल्याला कॅमेरा अलाउड आहे. त्यामुळे इथे मी मोबाईलवर शूट करू शकतो. त्यामुळे इथं ज्यावेळेस आपण दर्शन घेऊन येतो स्वामींचे, त्यावेळेस इथं आपण बसून थोडा वेळ स्वामींचं नामस्मरण करू शकतो. इथे बसल्यानंतर आपल्याला बऱ्याच बरेच लोक प्रसाद वगैरे वाटप करतात. आपण प्रसाद खाऊ, आपल्याला प्रसाद पण भेटतो. त्यानंतर आपण पण प्रसादाचे वाटप करू शकतो. त्यानंतर आपण जे नारळ वगैरे घेतलेले आहेत अगोदर, ते नारळ इथे बाहेर दर्शन घेऊन ज्यावेळेस आपण बाहेर पडण्याच्या मार्गावर येतो, एक्झिटच्या अगोदर आपण इथे नारळ फोडू शकतो. तर इथे नारळ फोडून आपण स्वामींना प्रसाद अर्पण करू शकतो. आता पुढे जे आहे ते हा एक्झिटचा मार्ग आहे. आता आपण एक्झिटला चाललेलो आहे. इथून आपण बाहेर पडू शकतो आणि इथून बाहेर पडल्यानंतर आपण आपल्याला इथे घेण्यासाठी खूप साऱ्या वस्तू आहेत, शॉप आहेत.
काय म्हणतात ते?
कोण? तुम्ही उजव्या हातात डाव्या हातात पाणी घेतलं म्हणून म्हणलं.
तो काय तरी हां, ते मला परत घेतल्यावर कळालं.
स्वामींचं दर्शन झाल्यानंतर आम्ही एका बुकच्या शॉपमध्ये आलो. तिथे आम्हाला खूप सारे बुक्स दिसले. तिथे जसं की श्री स्वामी समर्थ यांच्या एकशे आठ गोष्टी, स्वामी shree swami samarth darshan एक akkalkot, shree swami samarth, श्री स्वामी चरित्रामृत, तसे असे खूप सारे बुक्स आहेत इथे, जसे आपण घेऊ शकतो, जे ज्या तुम्हाला वाचायचे आहेत त्याप्रमाणे आपण घेऊ शकतो. जसं की तुम्ही ऑनलाईन बघितलं तर ते खूप महाग जाते, पण जर शॉपमधून घ्यायचं म्हटलं तर ते खूप इझी आणि खूप सोपे असते. खूप सारे खूप छान छान असे स्वामींचे फोटोज इथे आहेत, तर आपण ते फोटोज घेऊन जाऊ शकतो. मूर्त्या आहेत. तर मी एक बुक घेत आहे. हे बुक मी घेतलेलं आहे आणि हे बुक घेऊन मी आता काउंटरकडे जाऊन
हे बघा, हे द्या.
दत्ता हे दत्त स्वामी समर्थ.
स्वामी चरित्र सारामृत कुठं आहे?
भैयाची काय प्राइस आहे? दोनशे रुपये. चले मम्मी, दोनशे.
आई चांगले.
पण यांना असली पितळ आहे का?
मग कसलं भरीव आहे ना.
सरक.
तर इथे आपण खूप वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी विकत घेऊ शकतो. जसं की आम्ही एक दोनशे रुपये स्वामींची मूर्ती घेतलेली आहे. त्याचप्रमाणे आपण दरवाजा लावण्यासाठी शुभ लाभ किंवा गंध लावण्यासाठी इथे वेगवेगळ्या प्रकारचे साचे आहेत. हातामध्ये बांधण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे दोरे आहेत. तर खूप साऱ्या गोष्टी अशा आहेत की आपण ते घेऊ शकतो जे नॉर्मली आपल्याला सिटीमध्ये भेटत नाहीत आणि त्या गोष्टी फक्त देवाच्या ठिकाणी भेटतात. आणखी इथे खूप चांगल्या प्रकारचा प्रसाद पण मिळत आहे. आम्ही प्रसाद पण घेतलेला आहे, पेढा ब पेढा घेतलेला आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहे की जिथे आम्ही फुल फुलं आणि जे पूजेच्या गोष्टी घेतलेल्या होत्या तिथे आम्ही सगळ्यांनी आमचे चप्पल्स आणि बूट सोडलेले होते, तर ते आम्ही घेण्यासाठी चाललेलो आहे. तर बेटर तुम्ही जे सर्व गोष्टी आपल्या गाडीमध्ये सोडून आला तर ते चांगलं होईल.
त्यांच्या हाताला बसायला पाहिजे का?
तिकडून बंद आहे.
इथलं कुठलं मंदिर? हा, हेच आहे स्वामींचा ना.
किती काय भारी बनवली.
यासारखी आहे का नाही? ते काय आहे?
घाबरतोय ना स्वामींना. शंभू, कुठे आहेत स्वामी? स्वामी कुठे आहेत? कुठे आहेत?